बारामतीच्या पश्चिम भागात गुरुवारी वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे लोकांच्या गाड्यांचं नुकसान झाले आहे. काही ठिकाणी झाडे उन्मळून पडली आहेत, तर काही ठिकाणी विजांच्या तारा व कनेक्शन तुटून पडले आहेत. काही ठिकाणी शेतींचं व घरांचं नुकसान झाल्याचे चित्र बघायला मिळालं आहे. पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून. आपण बघू शकता, वाणेवाडीतील बाळासाहेब जगताप यांच्या चारचाकी वाहनावर घरासमोरील झाड पडून गाडीचे नुकसान झाले आहे.